हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत आहेत की ताई व्हिडिओ येत नाही आहे, व्हिडिओ येत नाही आहे. तर माहीत नाही, तब्येत थोडी बरी नव्हती त्यामुळे व्हिडिओज येत नव्हते. म्हणजे काय होत होतं ना त्याचं निदानच कळत नव्हतं. मध्येच पोट दुखतंय, मध्येच चक्करसारखं होतंय, मध्येच ताप भरतोय, असं सगळं काय काय चालू होतं. अजूनही चालू आहे, पण म्हटलं नाही, आज काही करून आपला व्हिडिओ गेलाच पाहिजे. हा निष्ठाच्या वाढदिवसाचा म्हणजे व्हिडिओ आहे 22 तारखेचा. तिचा वाढदिवस आहे ना, म्हणजे जेव्हा तिचा जन्म झाला होता ना तेव्हा ही द्वादशी होती आणि यावेळेलासुद्धा अनायसे तिथीनुसार तिची म्हणजे द्वादशीच आली. तेव्हा आषाढी एकादशी होती, मोठी एकादशी, आणि त्याचा दुसरा दिवस होता. आणि ह्यावेळेला मला वाटतं कामिका एकादशी होती आणि तिचा दुसरा दिवस म्हणजे द्वादशी. तर हे लोड जे बघा मी ना उलटे ठेवले होते मागच्या वेळेला पूजेमध्ये, त्यामुळे मला इथे पुढे हे जे डिझाईन आहे ना हे दिसलंच नव्हतं. आणि आज ना संपूर्ण स्वामींचं जे संपूर्ण सिंहासन म्हणा, वस्त्र म्हणा, फेटा म्हणा, सगळं असं सुंदर असं पैठणीचं वस्त्र आणि पैठणी संपूर्ण दरबार स्वामींचा असा छान झाला आहे. तर बघा किती सुंदर दिसतंय. हे सगळं ना मी ममता जोशी ताईकडून मागवलेलं आहे. आणि बऱ्याच ताईंच्या अशाही कमेंट येतात की ती फोन उचलत नाही, तू नंबर देतेस पण ती फोनच उचलत नाही, रिप्लाय देत नाही. तर खरं सांगू, खूप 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 ऑर्डर असतात आणि खूप फोन असतात. ती अक्षरशः रात्रभर बसून तुम्हाला सगळ्यांना तुमच्या कमेंट्सला रिप्लाय देत असते. तर तुम्ही पण प्लीज समजून घ्या, कारण एकटा माणूस काय काय करू शकतो. फोन अटेंड करेल, तिचं ते काम करेल. बघा हे जे काम आहे ना हे पण खूप मेहनतीचं काम आहे. ह्याला खूप डोकं जेवढं लागतं तेवढं शारीरिकसुद्धा श्रम त्याला लागतं. तर त्याच्यामुळे तिला खूप वेळ लागतो एक एक गोष्टी करायला. आणि ही काम करताना ना माणूस आणखीन विचार करतो की मी आणखीन छान काय करू, आणखीन नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करू, तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप वेळ जातो. तर म्हणून तुम्ही पण जरा समजून घ्या, तुम्हाला मिळेल, सगळ्यांनाच मिळेल, असं नाही की कोणालाच मिळणार नाहीत, वस्त्र वगैरे सगळं मिळेल, पण थोडंसं तिला पण समजून घेत चला. तर आजची बघा पूजा अशी खूप छान झाली होती. आज छान बघा स्वामींना ते जे आपले वेणींचे गजरे असतात ना ते आणले होते. आणि इथे महालक्ष्मी आई पण किती छान सुंदर दिसते. हवेचा जो एक असा झोत येतोय ना आणि साईडच्या ज्या माळा हलतायत ना त्यामुळे आणखीनच छान वाटतं. आणि स्वामींचं तर मी काय बोलू त्यांना की म्हणजे त्यांचा म्हणतात ना राजेशाही थाट अगदी वाटत होता मस्त. आणि खरंच खूप सुंदर दिसत होते स्वामी. मी स्वामींची अशीच हातानेच नजर काढली, इतके छान दिसत होते. या मुकुटमुळे काय होतं ना, छत्रीला थोडंसं वरती लागतंय, पण ठीक आहे. इतर जेव्हा पगडी किंवा असं काही टोपी येतात ना तर तेव्हा ते बरोबर म्हणजे ॲडजस्ट होतं त्याच्यामध्ये, खूप जास्त वरती दिसत नाही छत्री. तर पूजा वगैरे आटपली, त्यानंतर मी पहिले डॉक्टरकडे जाऊन आली, इंजेक्शन घेतलं, औषधे घेतली पुन्हा, कारण म्हटलं जर आपण बसलो ना तर काहीच काम होणार नाही आहे आणि ते घेऊन बसण्यात पण काहीच अर्थ नाही आहे. तर जेवण म्हणजे सगळ्यांना बोलवलं होतं आणि जेवणाचा वगैरे प्लॅन केला होता, तर मग आयत्या वेळेला काही स्किप करू शकत नव्हतो, कारण सगळ्यांना सगळं बाहेरचं खाऊन कंटाळा आला होता. म्हणजे दरवेळेला बिर्याणी मागवतो तर बिर्याणी नको होती, मोठ्या लोकांना पाव नको होते, त्याच्यामुळे पावभाजी कॅन्सल, त्याच्यामुळे मिसळ पाव कॅन्सल. तर मग करायचं तरी काय? तर मग सगळ्यांनी फरमाईश केली की तू पनीरची भाजी बनव, छान जिरा राईस बनव, दाल तडका बनव. म्हटलं बाबा रे एवढं सगळं बनवेन पण रोटी वगैरे मग चपाती बनवू, तर चपाती पण नको हवी होती, म्हणून मग रोटी बाहेरून मागवणार होतो आणि थोड्याशा भाकरी मागवणार होतो. पण बाकीचे सगळं जे होतं ते करायचं होतं. तर म्हटलं 20 लोकांचा अंदाज पकडून मी अंदाजेच सगळं करते. मी असं मोजून मापून खूप कमी वेळा करते. जेव्हा अशा भाज्या वगैरे काय करायच्या असेल ना तर मला माहीत नाही, ते अंदाजे होऊन जातं माझ्याकडून आणि सवय लागली ते आता ॲक्च्युली करायची. तर भाजी काय मी याच्यामध्ये एवढी एक्सपर्ट नाही आहे, मी यूट्यूबवरूनच <laughs> बघितल्या 2-3 रेसिपीज आणि त्यातून आपल्याला जे सोपं वाटतंय, जे इझी वाटतंय, पटकन होईल आणि छान पण असेल, म्हणजे टेस्टी पण बनेल, त्यातून 2-3 जणांचं काहीतरी मिक्स पण करायचं, असं करून मी काही ना काही रेसिपी ट्राय करते. तर आज मी ना पनीर हैदराबादी बनवण्याचा प्रयत्न करते. पहिल्यांदाच बनवते मी, कारण आमच्याकडे पनीर ॲक्च्युली आवडत नाही. आम्हाला तिघांनासुद्धा पनीर असं जास्त आवडत नाही, एखादा म्हणजे पीस खाल्ला तर असं. तर म्हणून पनीर क्वांटिटीमध्ये आज बनवायचं होतं. आणि करता करताना ह्यांचं एक चालू असतं मध्ये मध्ये काही ना काही, म्हणजे सकाळी जे 6 वाजल्यापासून सुरू होतात ते अक्षरशः संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत कंटिन्यू येत राहतात हे सारखे.
त्यांना पण आता सवय लागले आणि ते जेव्हा ओरडतात ना, कधी-कधी कंटाळा पण येतो की सारखंच येतात, पण ओरडतात ना तर आपण पण म्हणजे खेचलो जातो त्यांच्याकडे. असं वाटतं जाऊ दे, काय एक म्हणजे एवढंसं थोडंसं खाल्ल्याने काय आपलं कमी होणार नाही आहे. तर आणि ते जेव्हा खरंच खातात ना, तर तेव्हा त्यांना बघून आहे ना आपल्याला एक वेगळंच समाधान मिळतं. तर म्हणून मग त्याला थोडंसं चपाती टाकली अर्धी, यांच्यासाठी मी 3-4 चपात्या आता सध्या एक्स्ट्रा बनवून ठेवते आणि ते चपाती आनंदाने खातात, मस्त पोटभर खातात, त्यामुळे बरं वाटतं. तर बघा पुन्हा आता कामाला सुरुवात. तर कांदे पहिले कटिंग करून घेते व्यवस्थित, असे उभे उभेच कट करायचे की आपल्याला जे हे सगळं आहे ना वाटण बनवायचं आहे, की एकच वाटण बनवून घेतलं की नंतर मग भाजी फोडणीला द्यायला आपल्याला काहीच एक्स्ट्रा मग मेहनत लागत नाही. तर कांदे पहिले कटिंग करून घेतले. त्यानंतर ही मोठी कढई मला आईने दिलेली आहे. खरंच इतर वेळी असं वाटतं की काय गरज आहे एवढ्या मोठ्या मोठ्या भांड्यांची, पण जेव्हा असं काही फंक्शन असतं किंवा काही प्रोग्राम असतात तर तेव्हा आपल्याला जेवणासाठी अशीच मोठीच भांडी लागतात. मग तेव्हा इतरांकडे आपल्याला मागावी लागतात, त्यापेक्षा आपल्याकडेच असतील ना तर अशी भांडी खूप कामाला येतात. आणि खरंच म्हणजे आईला काय माहिती काय दूरदृष्टी होती, तिने मला मोठे टोप, कढया सगळं सगळं प्रत्येक भाऊबीजेला ती ह्या वस्तू घेऊन द्यायची. आणि तेव्हा मी तिला खूप ओरडायची की हे काय देत राहतेस, ही भांडी भांडी काय देत राहतेस, चांगलं काहीतरी घ्यायचं तर. तर ते आत्ता मला समजते की खरंच त्यामागे काय कारण होतं, काय दूरदृष्टी होती. तर असो, आता मी पहिले तेल टाकलं, त्यामध्ये अख्खे गरम मसाले टाकले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काजू छान थोडेसे रोस्ट केले, कारण काजूने ना त्यांना ग्रेव्ही आपले आणखीन छान क्रीमी बनते. त्यानंतर कांदे टाकले जे आपण कटिंग केले होते. मोठे मी 5-6 कांदे घेतलेत. ही जवळपास 1.5 किलो पनीर मी 1.5 किलो पनीरची भाजी मी बनवते, कारण 20 लोकांसाठी ती भाजी आपल्याला पुरली पाहिजे. तर इथे कांदे भाजले जात आहेत. कांद्यांना भाजायला थोडासा वेळ लागतो, थोडेसे गोल्डन ब्राऊन छान झाले पाहिजेत तरच त्याची टेस्ट येते चांगली. तर तोपर्यंत टोमॅटो बारीक करून घेतले, टोमॅटोसुद्धा ह्याच्यामध्येच घातले, म्हणजे एक्स्ट्रा परत टोमॅटो प्युरी आपल्याला करायची गरज पडत नाही. ही भाजी आहे ना आपण जर थोड्या क्वांटिटीमध्ये केली ना तर एकदम टेस्टी बनेल, कारण ही जास्त क्वांटिटी जेव्हा असते ना कधी-कधी आपला अंदाज थोडाफार इकडे तिकडे 19-20 होतो. तर ह्यामध्ये बघा ज्या हॉटेलच्या बऱ्याचशा भाज्या असतात ना त्याच्यामध्ये पालकची ग्रेव्ही जास्त असते, आपल्याला कळूनही येत नाही की ह्याच्यामध्ये पालक टाकलं आहे, पण ते लोकं खोबऱ्याचा वापर न करता पालक जास्त वापरतात, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक भाज्यांना बघा एक सेमच ग्रेव्ही अशी टेस्ट लागते.
तर त्याच्यामध्ये थोडासा आता मी पुदिना घालते चवीसाठी आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि हे सगळं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. जी पालक म्हणजे पनीर हैदराबादी जी भाजी असते ना ती ग्रीन ग्रेव्हीमध्ये असते, तर त्याच्यामुळे त्यात जे मसाले असतात तिखट मसाले ते कमी टाकायचे. त्याच्यामध्ये मी मिरच्यासुद्धा 5-6 टाकल्यात, म्हणजे भाजीला तिखटपणा चांगला येतो आणि जो हिरवा कलर आहे तो पण छान भाजीला तसाच राहील. तर आता हे जे वाटण आपण बनवलं आहे तर हे वाटण छान थंड होऊ द्यायचं थोडा वेळ, त्यानंतर मिक्सरला मस्त वाटून घ्यायचं आणि मग आपल्या भाजीला आपण फोडणी देऊ शकतो. जेव्हा काही असं प्रोग्राम वगैरे असतो ना, तर असं आधीच थोडीशी तयारी आपण म्हणजे करून ठेवलं ना, तर नंतर मग जे पण कोणी आपल्याकडे येतात, पाहुणे येतात, घरचे येतात, तर आपल्याला त्यांच्यासोबत बोलता येतं, वेळ देता येतो. नाहीतर जर त्यावेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टी करत राहिलो तर एक तर आपलं सगळं तारतम्य बिघडतं. म्हणजे मला तरी कुठलीही गोष्ट जेव्हा मी एक गोष्ट करते ना, तर त्या एका गोष्टीमध्येच माझा पूर्ण फोकस असतो. तर त्याच्यामुळे मग आपल्याला त्यांच्याशी बोलताही येत नाही, आपल्या घरी कोणी येतं तर. तर म्हणून माझा विचार असतो की आधीच करायचं सगळं आणि हळूहळू करायचं. म्हणून मी दुपारपासूनच सुरुवात केली की सगळे येईपर्यंत माझं संपूर्ण आहे ते कंप्लीट होऊन जाईल जेवणाचं. तर आता इथे मी दाल तडकासाठी तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही मिक्स केल्या आहेत, छान धुवून घेतल्यात. त्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा हलकासा गरम मसाला आणि थोडंसं तेल आणि कांदा आणि टोमॅटो त्याच्यामध्येच घातलेत आणि ही डाळ छान शिजवून घेणार आहे. तर ही खूप अति शिजवायची नाही जास्त, कारण मग ती अगदीच म्हणजे शेण होऊन जाते, म्हणजे एकदम <laughs> मेण होऊन जाते. तर आता ही थोडीशी 2-3 शिट्ट्या काढणार फक्त डाळीला आणि त्यानंतर त्याच्यावरती तडका देणार. तर बघा आपलं हे जे मिक्सचर तुम्हाला दिसतंय ना, याचा कलर बघा किती मस्त आला आहे, अगदी हिरवा गरगरीत असा कलर आला आहे. तर ही पहिली बॅच मी वाटून घेतली. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, कारण ऑलरेडी कांदा आहे, टोमॅटो आहे, त्याला पाणी सुटतं, त्यानंतर पालक आहे, तर त्याच्यामुळे आपोआप ती ग्रेव्ही छान मस्त वाटली जाते. तर अशी ग्रेव्ही ना तुम्ही बनवून पण ठेवलीत आणि सकाळी जेव्हा आपल्याला कधी-कधी टिफिनला मुलांना काहीतरी वेगळं द्यायचं असतं, तर तेव्हा तुम्ही पटकन पनीर ग्रेव्हीमध्ये घालून जरी भाजी बनवली तरी अगदी इन्स्टंट तुमची भाजी तयार होते. तुम्हाला माहिती आहे हॉटेलमध्ये सुद्धा हे असंच केलं जातं, त्यांच्या ह्या ग्रेव्ही सगळ्या रेडी असतात आणि त्यानंतर लास्ट मोमेंटला फक्त ते ग्रेव्हीमध्ये भाजी मिक्स करून आणि छान तडका मारून ते आपल्यासमोर आणतात. तर आता हे थोडंसं तेल घेतलं आहे, तेलामध्ये थोडंसं मी बटर बिलकुल वापरत नाही आहे, मला बटर अजिबात आवडत नाही, त्यापेक्षा तुपाचा वापर करायचा, जे आपल्याला हेल्दी पण असतं आणि टेस्टी पण लागतं.
एक साईडला जो भात म्हणजे जिरा राईस जो बनवते तर तो एक साईडला झाकून ठेवला आहे अगदी कमी गॅसवरती. आणि तोपर्यंत म्हटलं पहिले भाजीला फोडणी देऊ. एक एक गोष्ट आपण व्यवस्थित म्हणजे प्लॅनिंग करून केली ना तर अगदी तुमच्या वेळेत आणि परफेक्ट होते. आणि तुम्ही एकदम सगळं करायला घ्याल ना तर खूप गोंधळ होतो. आणि काय होतं की जे म्हणजे येणारे असतात पाहुणे म्हणा किंवा घरातले म्हणा, ते सतत आपल्या घरात वावरत नसतात, त्यामुळे त्यांना माहिती नसतं की कुठली गोष्ट कुठे ठेवली आहे. मग तुम्हाला तुमच्या हातातलं काम सोडून मग प्रत्येकाला सांगत राहावं लागतं की हे इथे आहे, हे तिथे आहे. त्यापेक्षा जर तुम्हीच तुमचं काम वेळेत आवरून घेतलं ना तर तुम्हालासुद्धा ते सोपं पडतं आणि येणाऱ्यालासुद्धा. तर बघा आता ग्रेव्ही त्याच्यामध्ये घातले तेलामध्ये, त्यानंतर त्याच्यात गरम मसाला म्हणजे जो एव्हरेस्टचा गरम मसाला असतो ना तो घातला आहे. तिखट घालते प्रमाण म्हणजे जेवढं आपल्याला सगळं अंदाजेच घालते असंच फटाफट फटाफट. त्यानंतर धनेजिरे पावडर घातली, थोडासा गरम मसाला घातला. सगळे अगदी घरचेच मसाले आहेत, फक्त एक एव्हरेस्टचा जो मसाला आहे तो मी वेगळा घातला, बाकी सगळे घरचे मसाले आहेत. आणि आता ही ग्रेव्ही ना अगदी तेल सुटेपर्यंत अशी मस्त भाजून घ्यायची, त्यानंतरच भाजीला खूप छान टेस्ट येते. तर हे जे पनीर आहे ना मी डेअरीमधून मागवलं होतं. जे पॅकेट येतात ना ते पनीर कधीच घ्यायचं नाही, ते कितीतरी दिवसांचं प्रिझर्व केलेलं असतं. तर आमच्या इथे डेअरी आहे, तिथे छान तूप, दही, पनीर वगैरे असं फ्रेश मिळतं. आणि ह्या ना मी रिसेंटली आता ह्या ज्या तुम्हाला चॉपर्स दिसत आहेत म्हणजे सुऱ्या दिसत आहेत, ते ह्या मी ॲमेझॉनवरून मागवल्या आहेत. मस्त आहेत, अगदी खूप छान आहेत. आणि ही सुरी ना मला ह्याच्यासाठी खूप कामाला आली आणि हे करताना मला इतकी मज्जा आली म्हणून काय सांगू, की ते आठवलं जे आपण बघा पहिले लग्नामध्ये जायचो तर तेव्हा अशा प्रकारे स्लाईस कटिंग करून द्यायचे आईस्क्रीमचे. तसंच वाटत होतं मला की आईस्क्रीमचे स्लाईस कट होतात. आणि बघा ग्रेव्ही अशी मस्त हळूहळू छान कलर चेंज होतोय ग्रेव्हीचा आणि मस्त भाजली जाते. अजून पूर्ण तेल सुटलं पाहिजे त्याला, अजूनही काहीच भाजली गेली नाही आहे. तर खाली थोडी थोडी लागत होती ना, तर म्हणून मी व्यवस्थित हलवून घेत होती तिला की अगदीच करपू नये खाली, नाहीतर मग त्याची चव पूर्ण खराब होऊन जाईल. तर कसं खूप जास्त प्रमाण होतं, 1.5 किलोचं प्रमाण होतं आणि एवढी भाजी मी अशी म्हणजे पनीरची तर मी कधीच बनवली नव्हती एवढी, तर त्यामुळे थोडंसं आपल्याला प्रमाण म्हणजे कमी जास्त होऊ शकतं. पण ठीक आहे, जेवण बनवताना तुम्ही छान पॉझिटिव्ह माइंडने आणि छान फ्रेश माइंडने जर तुम्ही जेवण बनवलं ना तर बघा तुमच्या जेवणाची चव, तुमच्या स्वयंपाकाची चव अगदी मस्त होते. तर ह्यामध्ये आता मी 1 पाव दही ॲड केलं. दहीसुद्धा आंबट अजिबात असता कामा नये.
छान फ्रेश दही जर तुम्ही यामध्ये घातलं तर भाजी एकदम मस्त होते. तर आता मी गॅस बंद केला आहे पण दही घालताना, नाहीतर मग काय होतं ना, दही फुटतं बऱ्याचदा आणि जी क्रीम म्हणजे आपल्या दुधावरची जी साय जमा होते ना, ती मी जमा करून ठेवली होती. नॉर्मली कसं आहे, आम्ही गाईचं दूध वापरतो, त्याला काही एवढी साय येत नाही, तर त्याच्यामुळे मी मग घरी ते तूप वगैरे पण काही बनवत नाही, कारण ही जी इथून ज्या डेअरीमधून मी आणते ना तूप, ते अगदी मस्त असतं. त्यामुळे एक्स्ट्रा म्हणजे तुपाची गरज पडत नाही आणि म्हशीचं दूध आम्ही आणत नाही. तर आता हे पनीरचे स्लाईस असे मस्त कट करून घेतले बघा. ह्या भाजीमध्ये ना म्हणजे पनीर हैदराबादीमध्ये असे मोठे मोठेच स्लाईस लागतात पनीरचे. काही जणं पनीर फ्राय पण करून घेतात, पण पनीर फ्राय केलं ना तर बऱ्याचदा ते चिवट होतं. तर म्हणून पनीरच्या भाजीमध्ये तुम्ही डायरेक्ट पनीर घाला, म्हणजे ते अगदी मस्त सॉफ्ट असं लागतं भाजीमध्ये. तर पनीरची भाजी एक साईडला होऊ देते, तोपर्यंत जो जिरा राईस मी 1 किलो तांदूळ घेतला होता. 1 किलो तांदूळ जर आपण घेतला ना तर त्याचं फुलून ऑलमोस्ट डबल म्हणजे 2 किलो तांदूळ, 2 किलो भात तयार होतो त्याचा. तर जिरा राईस बघा करताना मी पाणी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं होतं, थोडंसं तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकला होता. तुम्ही अख्खे गरम मसालेसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, पण मी गरम मसाले नव्हते घातले, साधाच राईस ठेवला होता, कारण ह्याला पुन्हा मी तुपाची फोडणी देणार आहे आणि त्यामध्ये छान कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे तो राईस अगदी मस्त लागतो आणि असं छान मस्त फडफडीत झाला होता. तर आपल्या भाजीला एक लास्ट तडका द्यायचा, म्हणजे तूप घालायचं, तुपामध्ये छान तिखट घालायचं, थोडं आपलं तिखट मसाला, आणि मस्त असं भाजीला वरून तडका द्यायचा. बघा कशी मस्त यम्मी पनीर हैदराबादी तयार होते. बघा कोणी येण्याच्या आधी आपलं असं काम व्यवस्थित पूर्ण आटोपलं, त्यानंतर सगळं व्यवस्थित असं जागच्या जागी ठेवलं, सगळं क्लीन ठेवलं, तर खरं सांगते तुम्हालासुद्धा इतकं छान कॉन्फिडन्स वाटेल, चांगलं वाटेल, फ्रेश वाटेल. पुढच्या तयारीसाठी सुद्धा तुम्हाला वेळ मिळतो, नाहीतर मग सगळा वेळ फक्त आणि फक्त स्वयंपाकातच निघून जातो. तर सगळ्यात पहिली हजेरी जी लावली ती आईने लावली, त्यानंतर रितिक आला आणि मग सुरू झालं ह्यांचं डेकोरेशनचं काम. जे पण काही सगळं प्लॅन केलं ना ते सगळं निष्ठाने प्लॅन केलं होतं, म्हणजे अगदी केकपासून डेकोरेशन कुठलं हवं आहे, कसं हवं आहे. आणि आम्ही दरवेळी काय करतो ना, बड्डेच्या वेळेला कलरची एक थीम ठेवतो. असंच सगळ्यांना थोडंसं वेगळं <laughs> काहीतरी एक्साइटमेंट वाटावं म्हणून चांगलं वाटतं आणि तसं ते दिसायला पण छान दिसतं, फोटोज पण छान येतात आणि थोडंसं वेगळं पण वाटतं. तर आज तिने ना पिंक कलरची थीम ठेवली आहे, म्हणजे गुलाबी रंग, अगदी लाईट गुलाबी कलर असतो ना तसा. तर त्याच्या हिशोबाने छान तिने मस्त डेकोरेशन आणलं होतं, म्हणजे हे जे लावतात सगळे फुगे वगैरे सगळं. आणि हे एक्स्ट्राचं सुद्धा ठेवतो कधी कधी, की जे परतसुद्धा आपल्याला रियूज करता येतं. तर हा केक निष्ठाने ऑर्डर देऊन बनवून घेतला होता आणि दुसरा जो हा पिंक कलरचा दिसतोय ना, हा मावशीने स्वतः बनवून आणलेला केक आहे. तर दोन्हीही केक अगदी मस्त अप्रतिम लागत होते छान. आणि डेकोरेशन पण बघा सिम्पल आणि साधं घरच्या घरी पण मस्त वाटत होतं. तर सगळे आलेत आणि लवकर आम्हाला करायचं होतं, कारण परत दुसऱ्या दिवशी सगळ्यांना लवकर उठायचं असतं, शाळेला जायचं असतं, ऑफिसेसला जायचं असतं. तर म्हणून जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर करण्याचा प्रयत्न करत होतो. आणि हे चिटरपिटर मुलांशिवाय म्हणजे अशा फंक्शन्सला म्हणजे बर्थडेला वगैरे मजा येतच नाही. तर त्यामुळे ही दृष्टी आहे, ही निरवी आहे, जे नवीन असतील त्यांना सांगते, बाकी जे रेग्युलर आहेत बघणारे त्यांना तर माहीतच आहे. तर आजची गोष्ट तुम्हाला सांगते की आज आहे अमावस्या, आषाढ अमावस्या. आणि आषाढ अमावस्येला ना आज दीपपूजन केलं जातं. तर त्याच्यासाठी म्हणून मी वेगळा व्हिडिओ केला नाही आहे, कारण मागच्या वेळचे म्हणजे मागच्या वर्षीचा व्हिडिओ आहे की दिव्यांची पूजा कशी करायची, दिव्यांची आवस म्हटलं जातं याला. तर तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि नक्की पूजा करा आज दिव्यांची. उद्यापासून आपला श्रावण महिना सुरू होतोय, आपले सगळे सणसूद सुरू होत आहेत आणि वेगळीच मजा असते श्रावणाची, श्रावणातल्या सणांची. तर हे जे मी पिठाचे दिवे ओवाळले ना, तर हे आईंनी बनवून आणले होते. तर त्यांची इच्छा होती की पिठांच्या दिव्याने आपण तिला ओवाळूया, म्हणजे कणकेच्या दिव्यांनी. आणि छान खूप घरच्या घरी ना कधी-कधी बघा अगदी थोडक्यात पण काही गोष्टी खरंच खूप छान होतात. आपल्याला तेवढा वेळ मिळतो. हॉटेलमध्ये कसं आहे ना, मेहनत कमी लागते, पण कधी-कधी खूप खर्च करूनसुद्धा म्हणजे जो आनंद किंवा जे समाधान आपल्याला पाहिजे ते कधी-कधी मिळत नाही. ते आपल्याला घरी मिळतं, एकत्र काम केल्याने मिळतं, थोडीशी मेहनत घेतल्याने मिळतं आणि ते कमी खर्चामध्ये सुद्धा होतं. आणि बाहेर गेल्यानंतर खर्च पण आपला खूप आता तर खूप अवाढव्य होतो आणि सगळ्यांच्या हेल्थच्या दृष्टीने म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा त्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. कारण आता घरी बघा सगळे आमच्याकडे जे मोठे मोठे आहेत तर सगळ्यांना कोणालाच बाहेरचं खाणं जमत नाही, तर त्यामुळे मी विचार केला नाही की आपण घरीच करू. मी तुम्हाला अशी थोडीशी लेचीपेची दिसते कारण माझी <laughs> तब्येतच बरी नव्हती, पण आता काय करणार, म्हणजे घरी आपल्या असल्यानंतर आपल्याला उभं राहावंच लागतं आणि करावंच लागतं. तर त्याच दिव्यांनी छान देवांनासुद्धा ओवाळून घेतलं आणि आपल्या इथे महाराज आहेत तर महाराजांनासुद्धा छान ओवाळून घेतलं. तर असा निष्ठाचा वाढदिवस ना खूप मस्त झाला आणि घरी खूप मजा येते खरंच वाढदिवसांची. तर आम्ही प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करतो, म्हणजे जो छोट्यातला छोटा, मोठ्यातला मोठा, सगळ्यांचे वाढदिवस साजरे करायचे. म्हणजे आपण जे म्हणतो ना नेहमी की खरंच कल किसने देखा है, तर म्हणून जो पण क्षण मिळतो ना तो क्षण आनंदाने जगा, आनंद घ्या त्या क्षणांचा. तर असं नाही की फक्त लहानांनीच, मोठ्यांनीसुद्धा म्हणजे त्या क्षणाचा आनंद घेतला पाहिजे. तर असा खूप छान वाढदिवस साजरा झाला, सगळे आले, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यांचे सुद्धा आशीर्वाद जसे माझ्यासोबत असतात ना तसेच सगळ्यांच्या सोबत असू द्या, निष्ठाच्या सोबतसुद्धा असू द्या. आणि ती तिच्या आयुष्यामध्ये अशीच उत्तरोत्तर छान प्रगती करत राहो, हेच तिलासुद्धा सगळ्यांकडून आशीर्वाद. तर आज जे दीपपूजन होईल ना त्याचा व्हिडिओ उद्या नक्की येईल. आणि आता पुढच्या शुक्रवारी म्हणजे श्रावणातला जो दुसरा शुक्रवार येतो ना त्या दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत असतं, त्याचासुद्धा व्हिडिओ मी मागच्या वर्षी केलेला आहे की वरदलक्ष्मी व्रत हे कशा प्रकारे करायचे, तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आणि तशा प्रकारे आपल्याकडून जेवढी जास्तीत जास्त श्रावणामध्ये जेवढी सेवा होते ना तेवढी सेवा करत चला. बघा त्याचे चांगले परिणाम ना आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबावर, सगळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. श्रावणातल्या आता ज्या ज्या पूजा होतील ना तर त्याचे सगळे आधीचे व्हिडिओ आहेत, तर म्हणून मी परत पुन्हा त्याचे डेमोसाठी असे सेपरेट व्हिडिओ बनवत नाही आहे की आधीचे व्हिडिओ आहेत ना ते व्हिडिओ बघून तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण पूजा करतोय. श्रावण सोमवारची पूजा म्हणा, वरदलक्ष्मी व्रताची पूजा म्हणा किंवा आजची दीप अमावस्येची पूजा, ती पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघून घ्या आणि त्याप्रमाणे छान पूजा करा. तर चला, असा आजचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.